केंद्र सरकारने निवृत्ती वेतन योजनेसंदर्भामध्ये एक अधिसूचना जारी केलेली आहे. अधिसूचना UPSच्या संदर्भामध्ये असणार आहे. तर नेमकी काय अधिसूचना आहे हे जाणून घेण्याच्या अगोदर जर आपण या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक व शेअर जरूर करा. तर बघा बातमी काय आहे. तर या ठिकाणी बघा, केंद्र सरकारने कर्मचाऱ्यांसाठी जाहीर केलेल्या एकीकृत निवृत्ती वेतन योजना म्हणजे UPSची अधिसूचना जारी केलेली आहे. 1 एप्रिलपासून लागू होणाऱ्या या योजनेत कर्मचाऱ्यांना NPSचा पर्यायही देण्यात आला आहे. त्याचा लाभ घेण्यासाठी कर्मचाऱ्यांना UPSचा पर्याय द्यावा लागणार आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांना मूळ वेतनाच्या 50% निवृत्ती वेतनाची हमी यामध्ये देण्यात आली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळाने गेल्या वर्षी 24 ऑगस्टला UPSला मंजुरी दिली होती. UPSमध्ये 10,000 रुपयांच्या किमान निवृत्ती वेतनाची हमी आहे. UPSचा पर्याय निवडणाऱ्या केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या सेवानिवृत्तीसाठी जमा केलेल्या रकमेची 2 भागात विभागणी केली जाईल. कर्मचारी आणि केंद्र सरकार मूळ वेतन आणि महागाई भत्त्यातील 10-10% रक्कम व्यक्तिगत निधीत जमा करतील. संयुक्त निधीत 8.5% अतिरिक्त रक्कम केंद्र सरकार जमा करणार आहे. व्यक्तिगत निधीत गुंतवणुकीचा पर्याय ज्यांनी निवडलेला नाही त्या कर्मचाऱ्यांसाठी डिफॉल्ट गुंतवणूक पॅटर्नची NPS योजना लागू असेल. विद्यमान कॅबिनेट सचिव TV Somanathan यांच्या अध्यक्षतेखालील उच्चस्तरीय समितीने NPS संदर्भात शासकीय कर्मचाऱ्यांमध्ये असलेल्या चिंता मिटवण्याच्या दृष्टीने UPSचा पर्याय सुचवला होता. 25 वर्षे नोकरी, 80,000 वेतन, 40,000 पेन्शन. 25 वर्षे सेवेतील शेवटच्या 12 महिन्याचे मूळ वेतन 80,000 व सेवा अवधीत निधीतून पैसा काढलेला नसल्यास कॉर्पस फंड 1 करोड रुपये होईल.